नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आणि या ठिकाणी कालच सांगितलं होतं की आमच्या लेंडी नदीला पूर येणार आहे, म्हणून हा अंदाज सगळ्यांना लक्षात यायचा. पण राज्यात आज आहे दोन तारीख, तर दोन सप्टेंबरपासून राज्यात आणखी उद्याच्या दिवस तीन तारखेपर्यंत राज्यात आणखी असाच पावसाचा जोर राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या सर्व शेतकऱ्याला प्रथम एक विनंती, त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनो तुम्ही काय करा, आ, म्हणजे तुम्ही शेतकऱ्याच्या शेतातून पाणी गेलं, पिकातून पाणी गेलं, शेतकऱ्याच्या घरात घुसलं, त्याच्यानंतर काही जणांच्या पिकं वाहून गेले, तर तुम्ही काय करा, आज तुम्ही विमा कंपनीचा क्लेम करून घ्या. आणि क्लेम केल्याच्या नंतर मग काय होईल, तुम्हाला विमा परत भेटू शकतो. जर क्लेम करायचा असेल तर अतिवृष्टी व्हायला पाहिजे आणि अतिवृष्टीपेक्षा जवळपास एक्सेस पाऊस म्हणजे दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे, म्हणून तुमचा विमा पात्र होऊ शकतो. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आजच्या आज काय करा, आज आणि उद्याच्या दिवसात तुम्ही विमा विम्याची क्लेम करून घ्या. पण राज्यात सांगायचं झालं तर लगेच म्हणजे दोन तारखे दोन म्हणजे आज दोन तीन म्हणजे दोन आणि तीन सप्टेंबर आज मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी ह्या भागामध्ये आता हे पाऊस तिकडे जाणार आहे आणि तिकडे पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त मराठवाड्यात मात्र आजच्या दिवसात मुक्काम आहे, चार चार आणि तीन आणि चार तारखेला देखील पाऊस राहणार आहे, पण एवढा मोठा पाऊस पडणार आहे म्हणजे ऊन पडणार आहे आणि दुपारनंतर जोरात पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात जास्त आता पाऊस आता उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक नगर, संभाजीनगर या जिल्ह्याकडे आता म्हणजे आजचा दोन दोन तीन चारचा पाऊस तिकडल्या भागामध्ये जोरदार पडणार आहे, तळ्याला पाणी देखील वाढणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. माझी शासनाला विनंती आहे की काय करावं की शेतीचे पंचनामे करावं आणि सर्व शेतकऱ्यांना मदत करावं, कारण की मी माझा स्वतः वैयक्तिक शेतकरी असताना माझ्या जवळपास पाच एकरचं सोयाबीनचं पीक वाहून गेलेलं आहे. वाटल्यास तुम्ही बघू शकता म्हणजे शेतातून पाणी गेलं आहे आणि माझं स्वतःचंच नुकसान झालं आहे. तर असं असंख्य शेतकऱ्याचं मा महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या सगळ्या शेतकऱ्याचं असं अतोनात नुकसान झालं आहे. त्यांचा पंचनामा करावा, त्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पंचनामा करावा आणि शेतकऱ्याला तात्काळ मदत करावी, कारण की आमचं जे पीक आलेलं आहे आलेलं आमचा निसर्गाचा शेतकऱ्याचं कोणी वालीच नाही, म्हणजे शेत सगळे शेतीवर समजा आमचं अवलंबून असतं. आमचं दीप दीप दीपावली झालं, कोणतेही सण झाले, लक्ष्मीचे सण झाले, आम्ही काय करतो की शेतकरी असं करतात, मूग आल्याच्या नंतर सगळं त्याच्यावर डिपेंड असतं, म्हणजे अवलंबून असतं. आणि त्याच्यानंतर मुगाच्या मुगाच्या पिकावर आमच्या शेतकऱ्याचा पोळा असतो, त्याच्यानंतर सोयाबीनच्या पिकावर आमची दीप दीपावली असते. पण काय झालं, ह्या पावसानं अतिवृष्टीनं आमच्या सर्व शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं. म्हणजे आमचा दीपावलीचा सण आता भविष्यात साजरा होणार नाही, कारण की अंधारात दिवाळी साजरी करावं लागणार आहे.
त्याच्यामुळं माझी सगळ्याला माझी शासनाला विनंती सगळ्यांना की शेतकऱ्याचे जमी म्हणजे शेतीचे नुकसान झालेले पंचनामे करून त्यांना तात्काळ मदत करावी. कारण की माझं वैयक्तिक स्वतः मी पंजाब डख माझ्या स्वतःचं देखील नुकसान झालेलं आहे. जवळपास पाच एकरच्या शेतामधून माझ्या सोयाबीनमधून पाणी गेलं आणि सगळं सोयाबीन खराब झालं आहे, म्हणून हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे झा आता तुम्हाला एक सांगतो, परभणी जिल्हा असो, जालना जिल्हा, संभाजीनगर नगर जिल्हा, लातूर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, ना नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्वांना सांगू इच्छितो म्हणजे हा पाऊस आता म्हणजे दोन तीन चार त्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे आणि त्याच्यामुळे तिकडं देखील अशीच अतोनात नुकसान होणार आहे. म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्यावी. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच उद्या एक मेसेज देणार आहे. म्हणजे आणखीन जवळपास आज दोन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबरपर्यंत राज्यात असाच पावसाचा जोर कायम राहणार आहे. तीन तारखेच्या नंतर राज्यातला जोर ओसरेल. तीन तारखेनंतर राज्यात पुन्हा दिवसा ऊन पडेल आणि रात्रीच्याला स्थानिक वातावरण म्हणून जोराचा पाऊस पडेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. नदीच्या पुलावर पाणी आल्यास असं पुढं जाऊ नका. माझी एक सर्वांना विनंती. काय झालेलं असतं की काही काही ठिकाणी पूल वाहून गेलेले असतात आणि हे लक्षात येत नाही, त्याच्यामुळे ही एक त्यांना देखील विनंती. आणि परत एक माझी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही काय करा, आज आणि उद्या तुम्ही तुमचा विम्याची क्लेम करा, म्हणजे तक्रार दाखल करा, ऑनलाईन तक्रार दाखल करा. ऑनलाईन तक्रार दाखल केल्याच्या नंतरच तुम्हाला ते नुकसान भरपाई भेटू शकते. धन्यवाद.